आज सहायक पोलीस आयुक्त कार्यालय ट्राफिक ऑफिस या ठिकाणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशी मागणी होत आहे की शहरामध्ये सगळीच वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत आहे त्यानिमित्ताने आज या ठिकाणी सगळ्या रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व पोलीस विभागाचे ट्राफिक विभागाचे पी आय दराडे पी आय साहेब व इतर सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती त्यामध्ये नियमाप्रमाणे सगळ्यांनी रिक्षा चालवण्यात त्यावेळे प्रत्येक रिक्षामध्ये तीनपेक्षा जास्त प्रवाशी बसू नये ज्या ठिकाणी ॲटो स्टॉप आहे त्या ठिकाणी ॲटो ते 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 थांबावे ते त्या ते ठिकाणी जेवढे तुमची संख्या आहे त्याच्यापेक्षा जास्त संख्या तिथे लावू नये प्रत्येक ॲटो चालवणाऱ्या लोकांनी आपले दस्तऐवज कागदपत्र हे अद्यावत ठेवावेत प्रत्येक ॲटो चालकांनी ड्रेसवरच ॲटो चालवावा अशा प्रकारच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाप्रमाणे योग्य योग ती कारवाई ऐ... करण्याची ॲटो संघटनाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे व त्याच्याप्रमाणे सगळ्या ॲटो संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना व सगळ्या ॲटो चालकांना मी असं आवाहन करू इच्छितो की आपण सगळ्यांनी स्वयंशिस्तीने नियमाचं पालन करावं जर या नियमाचं पालन केलं नाही तर पोलीस प्रशासनातर्फे त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल कायदेशीर कारवाई केली जाईल धन्यवाद कारवाई आता एक सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की हा मेसेज जाईपर्यंत आपण काही वेळ द्यावा तर एक आठ दिवसाचा वेळ आपण सगळ्या लोकांना द्यावा त्यांच्या माहितीपूजेपर्यंत पण त्याच्यानंतर मात्र सगळ्यांवरती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल